छत्रपती शिवरायांच्या जन्माने ऐतिहासिक झालेल्या किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमी आणि या शिवजन्मभूमीच्या ऐतिहासिक जुन्नर नगरपालिकेचा आज हरकती संदर्भातला जो कालावधी होता तो समाप्त झालेला आहे. आणि हा कालावधी समाप्त होताना या ऐतिहासिक जुन्नर नगरपालिकेच्या नगरपालिकेला तथा त्यांच्या मुख्याधिकाऱ्यांना जुन्नर नगरपालिकेच्या इतिहासात पहिल्यांदा सी पी सी ऐंशी प्रमाणे त्यांना कायदेशीर नोटीस आज या ठिकाणी बजावण्यात आलेली आहे. सदर नोटीस बजावताना ज्या ठिकाणी सदोष मतदार याद्या आपण बघितलंय का, ज्या पद्धतीनं प्रभाग रचना करण्यात आली वास्तविकरित्या त्या प्रभाग रचना सुद्धा सदोषच आहेत, परंतु असो झाल्या प्रभाग रचना ज्यांनी केल्या त्यांना शुभेच्छा. त्याचसोबत प्रभाग रचना सदोष होत असताना सदोष पद्धतीने या ठिकाणी मतदार याद्या तयार करण्यात आल्या आणि मतदार याद्या तयार करण्याच्या नंतर त्या कच्च्या मतदार याद्या ह्या प्रसारित करण्यात आल्या आणि त्याला हरकत सूचना दिली होती तेरा तारखेपर्यंत. तदनंतर प्रचंड गदारोळ झाला आणि या गदारोळानंतर जवळपास चार दिवस वाढवून देण्यात आले आणि आज सहा वाजता ती मुदत समाप्त झालेली आहे. मुदत समाप्त होत असताना या ठिकाणी आपण त्यांना सी पी सी ऐंशी प्रमाणे जी काय शासकीय कर्मचारी असतात, शासकीय अधिकारी असतात, त्यांना कायदेशीर नोटीस देताना सी पी सीच्या कलम ऐंशीच्या अंतर्गत त्यांना ही नोटीस बजवावी लागते. त्या हिशेबाने आपण राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र राज्य, जिल्हाधिकारी साहेब पुणे, तसेच आपल्या नगरपालिकेच्या निवडणुकांचे रिटर्निंग ऑफिसर माननीय प्रांताधिकारी साहेब तथा जुन्नर नगरपालिकेचे मुख्याधिकारी साहेब यांना या चारींना या ठिकाणी नोटीस बजावण्यात आलेली आहे. ही नोटीस का बजावण्यात आली तर जवळपास साडेसहाशे लोकांच्या हरकती व सूचना या ठिकाणी आल्या होत्या आणि प्रचंड असा मतदार याद्यामध्ये गोंधळ होता आणि हा गोंधळ दूर होऊन निष्पक्ष आणि पारदर्शकपणे निवडणुका होणे, त्याचा चांगल्या पद्धतीनं निष्पक्ष अशा याद्या तयार होणे काळाची गरज होती. त्यामुळे ही नोटीस आम्ही या ठिकाणी बजावण्यात आलेली आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने मुद्दे आमचे असे आहे का जो कलम दहा आहे, नगरपालिका नगरपंचायती औद्योगिक नगरी अधिनियम एकोणीसशे पासष्टचा जो कलम दहा आहे आणि अकरा याचे सगळे मुद्दे या ठिकाणी आम्ही नमूद केलेले आहे आणि त्या मुद्द्यांच्या अनुषंगाने मतदार यादी ही तयार करणे आणि ती फायनल करणे, दोषरहित फायनल करणे ही संपूर्ण जबाबदारी मुख्याधिकारी साहेबांची असते. त्यामुळे आज यांना आम्ही हे ही नोटीस त्यांना बजावलेली आहे. त्याचसोबत आपण बघितलंय का जुन्नरच्या आसपास जी काही ग्रामीण भागातली मंडळी आहे त्यांची अनेक जवळपास साडेसहाशे ते सातशे लोकांची नावं या जुन्नर नगरपालिकेच्या याद्यांमध्ये आलेली आहेत. वास्तविकरित्या या सर्व लोकांनी नगरपालिका निवडणुकीच्या निवडणुकीत मतदानाच्या अगोदर मी त्यांना इशारा देऊ इच्छितो की या सर्वांनी ग्रामपंचायतीमध्ये मतदान केलेले आहे. त्यामुळे पुन्हा जर या मतदार याद्यांमध्ये नावं येऊन जर ही दुबार मतदान करत असतील तर शंभर टक्के या ठिकाणी त्यांच्यावर फौजदारी तथा दिवाणी स्वरूपाची कायदेशीर कारवाई करण्यात येईल, त्यांच्यावर वेळ प्रसंगी गुन्हे सुद्धा दाखल करण्यात येईल. त्यामुळे आम्ही मुख्याधिकाऱ्यांना या नोटीसद्वारे विनंती करतो की ही सर्व नावे या याद्यांमधून जुन्नरच्या काढण्यात यावी. त्याचसोबत याची सुद्धा संपूर्ण जबाबदारी मुख्याधिकारी साहेब यांची आहे. तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आमचा असा आहे का या मतदार याद्या बनवताना काही राजकीय लोकांनी याच्यामध्ये हस्तक्षेप केला आहे आणि जातीय समीकरणं जुळवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जातीय समीकरण जुळवून या ठिकाणी जात एका विशिष्ट समाजाला टार्गेट करण्यात आलेलं आहे आणि टार्गेट करून जास्तीत जास्त त्यांच्या समाजाचे निव उमेदवार निवडून यावे असा त्यांचा उद्दिष्ट या ठिकाणी दिसून येत आहे. जसं प्रभाग रचना आणि मतदार याद्या बघितल्या तर, आणि त्याच्यासाठी त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी विशेष प्रयत्न केलेले आहे आणि त्या विशेष प्रयत्नातून त्यांनी मतदार याद्यामध्ये तीन नंबरचा माणूस चार नंबरमध्ये, चार नंबरचा माणूस सहा नंबरमध्ये, सहा नंबरचा माणूस दहा नंबरमध्ये अशा पद्धतीने यांनी चुकीच्या पद्धतीने नावं घातलेली आहे. त्यांचा त्यांना सुद्धा आमचा आक्षेप आहे आणि ही नावं मुख्याधिकारी साहेब यांनी सगळी दुरुस्त करण्यात यावी, त्यांच्यावर ही सगळी जबाबदारी निश्चित या ठिकाणी आज करण्यात आलेली आहे. त्याचसोबत आपण जर बघितलं का काही लोकांनी नंतरच्या काळात ज्या साडेसहाशे हरकती सूचना झाल्या आहेत त्या करत असताना वाईट इंटेन्शननी ते अर्ज दिलेले आहेत. म्हणजे एखादा उदाहरणार्थ समजा एखादा मतदारसंघ हिंदू बहुल आहे किंवा एखादा मतदारसंघ मुस्लिम बहुल आहे, त्याला मेजॉरिटी किंवा मायनॉरिटी करण्यासाठी जास्तीत जास्त अर्ज देऊन, म्हणजे ते खोटे, चुकीचे आणि लबाडीचे अर्ज देऊन तो मतदारसंघ हा मेजॉरिटी मायनॉरिटी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी अनेक इच्छुक उमेदवारांनी या ठिकाणी केलेला आहे. या आजच्या चॅनलच्या माध्यमातून यांना सांगू इच्छितो का आता यांनी अर्ज दिलेले आहे आणि हे अर्ज आता पब्लिक डॉक्युमेंट झालेले आहेत, त्याच्यामुळं या चौ खोट्या आणि चुकीच्या आणि बेकायदेशीर अर्ज ज्या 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 लोकांनी दिलेले आहे त्यांच्यावर सुद्धा मुख्याधिकाऱ्यांनी जबाबदारी त्यांच्यावर सुद्धा निश्चित आहे का या खोट्या अर्ज करणाऱ्यांवरती कायदेशीर कारवाई करावी आणि यांच्यावर वेळप्रसंगी फौजदारी गुन्हे या ठिकाणी दाखल करण्यात यावे. अशा पद्धतीनं आम्ही या ठिकाणी त्यांनी जर हे प्रक्रिया केली नाही पूर्ण येणाऱ्या काळामध्ये, त्यासाठी आम्ही आज ही नोटीस सी पी सीची ऐंशीची नोटीस पाठवलेली आहे. निवडणूक प्रक्रिया कोणी मायचा लाल थांबू शकत नाही, हायकोर्टही त्याला थांबू शकत नाही, सुप्रीम कोर्टही थांबू शकत नाही. त्याच्यामुळं आम्ही ही प्रक्रिया कोणती बाधा न आणता करून घेणार आहोत. परंतु ही प्रक्रिया पूर्ण झाल्याच्या नंतर या ठिकाणी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून ग्वाही देऊ इच्छितो का, जर प्रभाग रचना बन बनत असताना किंवा या नवीन मतदार याद्या बनत असताना जर त्याच्यात पुन्हा दोष आढळून आले, त्याच्या मोठ्या चुका दिसून आल्या, काही अडचणी दिसून आल्या, तर शंभर टक्के या ठिकाणी मुख्याधिकाऱ्यांना जबाबदार धरण्यात येईल. त्यांनी त्यांच्या कर्मचाऱ्यांना आवाहन करावे, त्यांना आदेश द्यावे, घर टू घर, होम टू होम त्यांनी जावे, प्रत्येकाचं आधार कार्ड चेक करावं, प्रत्येकाचं मतदार कार्ड चेक करावं आणि त्या अनुषंगानेच जो माणूस जिथला आहे, ज्या प्रभागाचा आहे त्याच प्रभागामध्ये त्यांनी मतदान करायला पाहिजे, ही आमची या ठिकाणी प्रामाणिक इच्छा आहे. आणि निष्पक्ष अशा निवडणुका, पारदर्शक निवडणुका या जुन्नर नगरपालिकेच्या व्हायला पाहिजे अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे. याच्या मागे आमचं कोणतंही राजकीय हित नाही किंवा गणित नाही. त्यामुळं आम्ही ही आजची नोटीस मुख्याधिकारी यांना सर्व केलेली आहे आणि सदोष मतदार याद्या ह्या दोषमुक्त करून अठ्ठावीस तारखेला या मतदार याद्या चांगल्या पद्धतीनं चांगला अभ्यास करून पूर्ण home to home, door to door जाऊन प्रत्येक व्यक्तीला व्हेरीफाय करून या मतदार या मतदार याद्या बनवाव्यात, ही आज या ठिकाणी मी प्रशासनाला विनंती करतो. आणि जर त्यांनी चुकीचं काम केलं तर भविष्यात त्यांच्यावर कडक कायदेशीर दिवाणी तथा स्वरूपाची फा फौजदारी कारवाई या ठिकाणी त्यांच्यावर करण्यात येईल अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.